हा या मैदानातला गाडी क्रमांक 46 सुटला, 46 सुटला आणि 46 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे 6 गाड्यामध्ये. कोण होतोय 46चा गट विजेता? अतिशय सुंदर अशा आता दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळतोय.
मागाशी सुंदर गाडी पळाली पोपटराव राणा ग्रुप साखरवाडी यांचा संभाजीनगर एक्सप्रेस 4x4 झेंडा आणि तिरकवाडीकरांचा हरण्या सुंदर गाडी पळवली. शंभू ड्रायव्हर वाघावकरांना 500चा इनाम आहे आणि समाधानकर्त्यांना 100 मनपूर्वक धन्यवाद.
बापू 47ची गाडी येते, परदेशी जावा कोणीतरी जाऊन सांगा, तिथं आवाज खाली पोचत नाही, पळत जा. गाडी क्रमांक 46चा निकाल आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी बहिरा प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मोर्शी हर्षाश पडा शाकीर बडा बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या.